नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. प्रोग्रेसिव्ह मागासवर्गीय शिक्षण संस्थाद्वारा संचालित महर्षी शरद पवार महाविद्यालय व R Phule junior college, north point school येथील विद्यार्थ्यांचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर, टेका नाका, कामठी रोड येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक सचिव रमेश फुले हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या अध्यक्षा अर्चना फुले, बबनराव जांभुलकर, उपाध्यक्ष तुषार फुले, मोहित फुले, देवेंद्र घरडे, ए आर ज्युनियर कॉलेजचे प्रिन्सिपल डॉक्टर खोब्रागडे, शरद पवार महाविद्यालयाचे प्रिन्सिपल डॉक्टर नलिनी बनसोड, अर्चना फुले हायस्कूलच्या मुख्याध्यापिका विजया निमजे, सायरा मॅडम, नॉर्थ पॉईंट शाळेच्या मुख्याध्यापिका राहिला अली उपस्थित होते. आजच्या या सांस्कृतिक कार्यक्रमाने नृत्य, संगीत व नाट्य आकर्षणाच्या अखंड मिश्रणाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. विविध संस्कृतींचे प्रदर्शन करणाऱ्या लहान मुलांच्या उत्साही सादरीकरणाने प्रत्येकाचे मन मोहून टाकले. या भव्यदिव्य समारंभाने विद्यार्थ्यांना त्यांची प्रतिभा व सर्जनशीलता प्रदर्शित करण्यासाठी प्रोग्रेसिव्ह मागासवर्गीय शिक्षण संस्थेने एक उत्तम व्यासपीठ उपलब्ध करून दिले. आजच्या चिमुकल्यांच्या मनमोहक सादरीकरणाने, त्यांच्या आनंदी हास्यमुद्रेने तसेच पालकांच्या कौतुकामुळे प्रोग्रेसिव्ह मागासवर्गीय शिक्षण संस्थेच्या अखंड प्रवासात आणखी एक संस्मरणीय टप्पा ठरला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राहिरा छाहिदी, विजया बिनेकर, शिंदू गजभिये, कुसुम कलंबे, प्रिया गजभिये, प्रतीक्षा गुजर, सीमा नंदेश्वर, स्वप्नील वासनिक, अर्चना चिलचले, दिनेश मोर्या यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाला विद्यार्थी व पालकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
रमेश फुले, प्रोग्रेसिव्ह मागासवर्गीय शिक्षण संस्था चे डायरेक्टर, अध्यक्ष. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर येथे आमच्या संस्थेच्या वतीनं नॉर्थ पॉईंट स्कूल, शरद पवार महाविद्यालय आणि ए आर फुले ज्युनियर कॉलेज च्या संयुक्त विद्यमानाने संयुक्तिक ॲन्युअल गॅदर गॅदरिंगचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या गॅदरिंगमध्ये विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणाचा विकास व्हावा आणि विद्यार्थ्यांना विविध माध्यमातून त्यांना त्यांच्या शैक्षणिकदृष्ट्या, खेळाने खेळाच्या दृष्ट्या आणि बौद्धिकदृष्ट्या विकास होण्याकरिता हा कार्यक्रम आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा इथं घेत आहोत.
यामध्ये मागील पंधरा वर्ष पंधरा दिवसापासून विविध प्रकारचे रंगीबेरंगी कार्यक्रम, विविध खेळाचे प्रात्यक्षिके, डिबेट कॉम्पिटिशन, विविध वादविवाद स्पर्धा अशा प्रकारच्या मुलींचे डान्स, खो खो, लंगडी, संगीत खुर्ची असे विविध प्रकारचे कार्यक्रम मागील पंधरा दिवसापासून घेण्यात आले. आणि त्यामध्ये हा कार्यक्रम घेत असताना शाळेचे जे प्राचार्य आहे, मुख्याध्यापक आहे आणि जे शाळेचे जे आपले विद्यार्थी, शाळेचे जे टीचर आहे, त्या टीचरनी मोठ्या संख्येने हिरहिरी हिरहिरीने भाग घेऊन प्रत्येक डिपार्टमेंटच्या म्हणजे शरद पवार महाविद्यालयाच्या प्राचार्य बनसोड मॅडम, नलिनी बनसोड मॅडम आणि ए आर फुले ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर खोब्रागडे साहेब आणि नॉर्थ पॉईंट स्कूलचे स्कूलचे डायरेक्टर नॉर्थ पॉईंट स्कूलचे director head ma'am, superintendent Tahira ma'am आणि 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 देवेंद्र घरडेजी हे सर्वांनी आपल्या विविध कार्यक्रमातून, विविध माध्यमातून यांनी हा कार्यक्रम साजरा केला आणि विद्यार्थ्यांना सुप्त गुणाचा किंवा विद्यार्थ्यांना एक संधी म्हणून विद्यार्थ्यांना अनेक क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्र असो, गायन क्षेत्र असो, डिबेट कॉम्पिटिशन असो, वादविवाद स्पर्धा असो किंवा खेळाच्या स्पर्धा असो, याप्रमाणे विविध खेळामध्ये त्यांना भाग घेण्यामध्ये संधी दिली. आणि हा कार्यक्रम पॅरेंट्ससोबत घेऊन आणि पॅरेंट्सचे पॅरेंट्स आणि विद्यार्थी या सर्वांना बोलावून त्यांना त्याबद्दलचे ज्ञान प्राप्त करून दिले, त्यांच्याबद्दलची माहिती प्राप्त करून दिली आणि हा कार्यक्रम चांगला म्हणजे सुंदर असा कार्यक्रमाची आखणी करण्यात आली. यामध्ये माननीय श्री तुषार तुषार फुले आणि मोहित फुले यांचे मोलाचे योगदान आहे.
मेरा क्या होगा? मैं तो मजदूरी करके रात को दस बजे वापस आता हूँ। ਸਾਡੇ ਹੀ ਮੁਲਕ 'ਚ ਰਹਿ ਕੇ ਸਾਡੇ ਤੇ ਹਕੂਮਤ ਚਲਾਉਂਦੇ ਨੇ ਗੋਰੇ। भाइयों, हमें इन अंग्रेजों के खिलाफ आवाज उठानी ही होगी। बिल्कुल सही, तभी हम अंग्रेजों को अपने देश से खदेड़ सकेंगे। भारत माता की जय! भारत माता की जय! सुनो भाइयों सुनो, कल बैसाखी का दिन है और कल सभी लोग जलियांवाला बाग में जमा हो और अपने नेताओं का भाषण सुने।
भारत माता की जय! भारत माता की जय! बैसाखी का मेला कहाँ करेंगे? बैसाखी का मेला कहाँ करेंगे? भारत माता की जय! भारत।